नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, प्रतिष्ठित टाइम्स पॉवर आयकॉन 2024 पुरस्कार डॅश डॅश यांना मिळाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, विजय जैन. स्टार इस्टेटचे व्यवस्थापकीय संचालक जे आहेत विजय जैन यांना 2024चा टाइम्स पॉवर आयकॉन हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन the times ग्रुपतर्फे करण्यात आलं होतं नोएडा या शहरामध्ये. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये 2024चा एबेल पुरस्कार जो आहे तर तो फ्रान्सचे गणितज्ञ मिशेल पेरे टाला ग्रांड यांना देण्यात आलेला आहे. एबेल हा जो पुरस्कार आहे तर हा गणित क्षेत्रामध्ये आजीवन योगदानाबद्दल दिला जातो आणि नोबेल पुरस्कारा इतकंच महत्त्व या पुरस्काराला दिलं जातं, एबेल पुरस्काराला. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की गणित क्षेत्रामध्ये हा पुरस्कार जागतिक स्तरावरती दिला जातो. त्यानंतर 2024चा पुण्यभूषण पुरस्कार जो आहे तर तो संगणकशास्त्र क्षेत्रामध्ये महत्त्वाचे योगदान दिल्याबद्दल आपल्या भारताचे महासंगणकाचे जनक म्हणून आपण ज्यांना ओळखतो डॉक्टर विजय भटकर यांना देण्यात आलेला आहे. आणि 2024चा संगीता कलानिधी पुरस्कार जो आहे तर तो TM Krishna यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 2, भारतातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित चित्रपट डॅश डॅश हा ठरणार आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, इराह. भारतातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आधारित चित्रपट कोणता ठरणार आहे तर हा इराह. इराह हा चित्रपट जो आहे तर तो 4 एप्रिल रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाची निर्मिती बिग फिल्म्स मीडियाद्वारे करण्यात आली आहे आणि या इराह चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत सॅम भट्टाचार्जी. आपल्या भारतातील पहिला चित्रपट होता राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र हा जो चित्रपट आहे तर तो दादासाहेब फाळके यांनी दिग्दर्शित केलेला होता 1913मध्ये आणि म्हणूनच दादासाहेब फाळके यांना आपण भारतीय सिनेमाचे जनक म्हणून ओळखतो. भारतातील पहिला बोलपट म्हणजेच ध्वनी असलेला, आवाज असलेला चित्रपट होता आलम आरा. आलम आरा हा चित्रपट 1931 साली अर्देशीर इराणी यांनी दिग्दर्शित केलेला होता. आणि भारतातील पहिला रंगीत चित्रपट होता किसन कन्या. किसन कन्या हा जो चित्रपट आहे तर हा 1937 साली मोती गिडवानी यांनी दिग्दर्शित केलेला होता. भारतातील पहिला 3D चित्रपट आहे my dear कुट्टी चाथन. हा जो चित्रपट आहे तर हा जोजो पुन्नुस यांनी दिग्दर्शित केलेला आहे. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 3, समलैंगिक विवाह विधेयक पारित करणारा थायलंड डॅश डॅश वा आशियाई देश बनला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, तिसरा. थायलंड या देशाने नुकतंच समलैंगिक विवाह विधेयक पारित केलेलं आहे आणि हे विधेयक पारित करणारा थायलंड आशिया खंडातील कितवा देश बनलेला आहे तर तिसरा देश बनलेला आहे. मात्र आग्नेय आशियातील जर विचारलं तर आग्नेय आशियातील थायलंड हा विधेयक पारित करणारा पहिला देश बनलेला आहे. आता आशिया खंडामध्ये सुरुवातीला समलैंगिक विवाह विधेयक जे आहे तर ते कोणत्या देशाने पारित केलेलं होतं तर तैवान या देशाने पारित केलेलं होतं. त्यानंतर दुसरी वेळेस हा म्हणजे दुसरा हा देश होता पारित करणारा विधेयक नेपाळ आणि आता तिसरा देश ठरलेला आहे थायलंड. थायलंड या देशाची राजधानी आहे बँकॉक, राष्ट्रीय चलन आहे थाई बात आणि पंतप्रधान आहेत सध्या थायलंडचे श्रेता थाविसीन.
प्रश्न क्रमांक 4, ऑस्ट्रेलिया देशाला भेट देणाऱ्या विदेशी पर्यटकामध्ये भारत देशाचा डॅश डॅशवा क्रमांक लागतो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पाचवा. ऑस्ट्रेलिया देशाला भेट देणाऱ्या विदेशी पर्यटकामध्ये आपल्या भारत देशाचा कितवा क्रमांक लागतो? तर पाचवा क्रमांक लागतो. यावर्षी ऑस्ट्रेलियामध्ये भारतीय पर्यटकाच्या आगमनामध्ये जी आहे तर ती 6% वाढ झालेली आहे. म्हणजे 2019मध्ये जर बघितलं आपण तर आपला भारत देश 7व्या क्रमांकावरती होता आणि 2024मध्ये आपला भारत 7व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावरती आलेला आहे. ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी आहे कॅनबेरा. मात्र ऑस्ट्रेलिया देशातील सर्वात मोठं शहर आणि ऑस्ट्रेलियाची आर्थिक राजधानी म्हणून सिडनी या शहराला ओळखलं जातं. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान आहेत सध्या अँथनी अल्बानीज. ऑस्ट्रेलियाचं चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर आणि ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी आहे कांगारू. आणि ऑस्ट्रेलियामध्ये गुलाबी रंगाचा तलाव आहे बघा, त्या तलावाला आपण हिल्लर तलाव म्हणून ओळखतो. ऑस्ट्रेलिया हा क्षेत्रफळानुसार जगातील 6व्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे आणि ऑस्ट्रेलिया हा असा एकमेव देश आहे जो एक देशासोबतच एक खंड देखील आहे. प्रश्न क्रमांक 5, म्यानमार या देशातील भारताचे राजदूत म्हणून डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, अभय ठाकूर. म्यानमार या देशामध्ये आपल्या भारताचे राजदूत कोण बनले आहेत सध्या? अभय ठाकूर. इराण या देशामध्ये आपल्या भारताचे राजदूत बनलेले आहेत सौमेंदू बागची. रशियामध्ये आपल्या भारताचे राजदूत बनलेले आहेत विनय कुमार आणि चिली या देशामध्ये आपल्या भारताचे राजदूत बनलेले आहेत अभिलाषा जोशी. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, IPLमध्ये सर्वोच्च धावसंख्या करणारा डॅश डॅश हा पहिला संघ ठरला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, सनरायझर्स हैदराबाद. IPLमध्ये सर्वोच्च धावसंख्या करणारा पहिला संघ कोणता ठरलेला आहे? सनरायझर्स हैदराबाद. आपण नुकतंच पाहिलेलं आहे, सनरायझर्स हैदराबाद या संघाने मुंबई इंडियन्स विरुद्ध 277 धावा केलेल्या होत्या 3 विकेट गमावून आणि ही IPLमध्ये आत्तापर्यंतची सर्वोच्च धावसंख्या ठरलेली आहे. या अगोदर रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूच्या नावावरती हा विक्रम होता बघा सर्वोच्च धावसंख्येचा. रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू जी आहे तर या संघाने या अगोदर 263 धावा काढलेल्या होत्या 5 विकेट गमावून. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती IPLमध्ये सर्वोच्च धावसंख्या आहे लखनौ सुपर जॉईंट्स या संघाची. त्या संघाने 257 धावा काढलेल्या होत्या 5 विकेट गमावून. प्रश्न क्रमांक 7, सिने विश्वर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या पहिल्याच आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन डॅश डॅश येथे केले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, चंदीगड. 27 मार्च ते 31 मार्च 2024 दरम्यान सिने विश्वर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल या पहिल्याच आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं आहे? चंदीगड या ठिकाणी. चंदीगड ही पंजाब आणि हरियाणाची संयुक्त राजधानी आहे बघा आणि आपल्या भारतात बांधलं गेलेलं पहिलं पूर्वनियोजित शहर आहे चंदीगड. याचबरोबर आपल्या भारतामध्ये 7 केंद्रशासित प्रदेश आहेत तर त्यापैकी एक आहे हा चंदीगड.
प्रश्न क्रमांक 8, नुकतेच फुलबहादूर या मगही कादंबरीचे इंग्रजीत भाषांतर कोणी केले आहे? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, अभय के. फुलबहादूर या मगही कादंबरीचं इंग्रजीमध्ये भाषांतर कोण केलेलं आहे? तर अभय के यांनी केलेलं आहे. आता यामध्ये मगही कादंबरी म्हणजे कोणती कादंबरी? तर मगही ही भाषा आहे बघा. मगधी भाषेचा अपभ्रंश होऊन मगही भाषा निर्माण झालेली आहे आणि मगही जी भाषा आहे तरी बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल राज्यामध्ये प्रामुख्याने बोलली जाते. या फुलबहादूर कादंबरीचे मूळ लेखक आहेत जयनाथ पती. लक्षात ठेवा, फुलबहादूर या कादंबरीचे मूळ लेखक कोण आहेत? जयनाथ पती. आणि या कादंबरीचं इंग्रजीमध्ये भाषांतर केलेलं आहे अभय के यांनी. हा प्रश्न महत्त्वाचा का ठरणार आहे? कारण ही जी फुलबहादूर कादंबरी आहे तर ही अभय के यांनी इंग्रजीमध्ये भाषांतरित केलेली पहिली मगही कादंबरी ठरलेली आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. ही कादंबरी जी आहे तरी बिहार शरीफ नालंदा शहरावरती आधारित आहे. प्रश्न क्रमांक 9, नुकताच मेदिन पोया उत्सव डॅश डॅश या देशात साजरा करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. नुकताच मेदिन पोया उत्सव जो आहे तर तो कोणत्या देशामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? श्रीलंका या देशामध्ये. श्रीलंका या देशाची प्रशासकीय राजधानी श्री जयवर्धनपूर कोट्टे आणि आर्थिक राजधानी कोलंबो. श्रीलंका या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या रनिल विक्रमसिंघे आणि पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने. श्रीलंका या देशाचं राष्ट्रीय चलन आहे श्रीलंकी रुपया. श्रीलंका या देशाचं जुनं नाव काय आहे? तर सिलोन. प्रश्न क्रमांक 10, एअर ट्रान्सपोर्ट अवॉर्ड्स 2024मध्ये एअरलाईन ऑफ the year पुरस्कार डॅश डॅशला मिळाला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, Indigo airlines. 2024 Air Transport World Airline of the Year हा जो पुरस्कार आहे तर तो कोणाला मिळालेला आहे? इंडिगो एअरलाइन्सला मिळालेला आहे. या इंडिगो एअरलाइन्सची स्थापना 8 एप्रिल 2006 रोजी करण्यात आली होती आणि याचे संस्थापक होते राकेश गंगवाल आणि राहुल भाटिया. सध्या इंडिगो एअरलाइन्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO आहेत पीटर एल्बर्स. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नुकतंच आपण पाहिलेलं आहे, राष्ट्रीय तपास यंत्रणा जी आहे याला आपण NIA म्हणतो, तर याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये संपूर्ण माहितीसह म्हणजे स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीचे आणि जीकेच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.